म्हसवड नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस अनुषंगाने आज म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील मुख्य शहर बाजारपेठ आणि विविध प्रभागांमध्ये भव्य रूट मार्च काढण्यात आला. उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे, म्हसवड पोलीस ठाण्याचे अधिकारी, दहिवडी उपविभागातील पथक, पोलीस अंमलदार, R C P, S R P F तसेच होमगार्डच्या सहभागातून या शक्तीप्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. रूट मार्चमध्ये पोलीस व्हॅन, ॲम्ब्युलन्स आणि फायर ब्रिगेड ताफ्याचाही समावेश होता. या मार्चद्वारे निवडणूक काळात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस यंत्रणा पूर्णपणे सक्षम आणि सज्ज असल्याचा संदेश देण्यात आला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांनी म्हसवड नगरपालिका हद्दीतील सर्व नागरिकांनी शांततेत मतदान करून पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन केले. निवडणूक काळात कोणतेही बेकायदेशीर प्रकार करू नयेत, अन्यथा कठोर कारवाई करण्यात येईल, असा सूचनाही देण्यात आल्या. अटीतटीच्या परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी अतिरिक्त फोर्स सज्ज असून कोणतीही स्थिती हाताळण्याची तयारी पोलिसांनी दाखवून दिली. या अनुषंगाने दंगा काबू योजना देखील प्रत्यक्ष राबवण्यात आली. म्हसवड नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीससाठी तब्बल तीनशे पोलीस आणि होमगार्ड कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. निवडणुकीच्या मुख्य मतदान दिवसासाठी आणि मतमोजणीसाठी आवश्यक सर्व बंदोबस्ताचे नियोजन पूर्ण झाल्याची माहिती प्रभारी अधिकारी अक्षय सोनावणे यांनी दिली आहे. पोलिसांच्या सतर्कतेमुळे आणि प्रतिबंधात्मक कारवाईमुळे आगामी निवडणूक अत्यंत शांततेत आणि सुरळीत पार पडेल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.